स्वर्गीय स. ब. खाडे, डी. डी. आसगावकर आणि त्यांच्या सहकार्यांनी सांगरुळ शिक्षण संस्थेच्या रूपानं लावलेल्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय. संस्थेच्या विस्तारामध्ये कर्मचाऱ्यांचं महत्त्वपूर्ण योगदान असल्याचं प्रतिपादन BCUD संचालक प्राचार्य डॉक्टर DR More यांनी केलं. सांगरुळ शिक्षण संस्थेच्या वतीनं करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या श्रीराम हायस्कूलमध्ये सेवानिवृत्त सेवकांचा सदिच्छा समारंभ पार पडला. प्राचार्य डॉक्टर DR More, शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत आणि प्राचार्य डॉक्टर महादेव नरके प्रमुख उपस्थित होते. बाळासाहेब देसाई यांनी गाव तिथं शाळा हे धोरण अवलंबलं. यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादा पाटील यांनी शिक्षण संस्था सुरू करून महाराष्ट्राला सुसंस्कृत करण्याचं काम केलंय. मात्र सध्या उद्योजक शिक्षण क्षेत्रात उतरल्यानं खाजगीकरणाचं प्रस्थ निर्माण झालंय. ही बाब शिक्षण क्षेत्राला घातक असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. संस्थेचे सेक्रेटरी आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी 1958 साली स. ब. खाडे, डी. डी. आसगावकर आणि त्यांच्या सहकार्यांनी सुरू केलेल्या या संस्थेच्या 17 शाखांमध्ये 300 शिक्षक कार्यरत असून 8,500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सांगरुळ शिक्षण संस्थेनं पश्चिम महाराष्ट्रात नावलौकिक मिळवल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, प्राचार्य डॉक्टर महादेव नरके, संस्थेचे सहसचिव DN Kulkarni, प्राध्यापक SP Chougale, Subhash Kalakte, BR Nale यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष यशवंत खाडे, उपाध्यक्ष के. ना. जाधव, DG Khade, संचालक सदाशिव खाडे, आनंदराव कासोटे, मदन पाटील, GB नाळे, प्राचार्य डॉक्टर VM Patil, प्राचार्य डॉक्टर RR कुंभार, प्राचार्य संजय पाटील, VS Khamkar, VR Patil यांच्यासह सेवानिवृत्त सत्कारमूर्ती, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.